थोडं बोलू नका.
राजेश माधवराव मिरकुटे. आता मी सध्या इथं वैद्यकीय व्यवसाय करतो नायगावमध्ये जवळपास 21 वर्षापासून. आमच्या शाळेची तशी सुरुवात प्राथमिक शाळा आमच्या कॅम्पमधून झालेली होती. कॅम्पनंतर काही एक वर्ष आम्ही CPSमध्ये शिकलो. एक वर्ष, एक वर्षानंतर पुन्हा जनता हायस्कूलला सहावीला ॲडमिशन झालं. आमच्या चौथीला, पहिलीपासून चौथीपर्यंतचे जे क्लासमेट होते ते आजही आमच्यासोबत अटॅचमेंट आहे. आता आज आमच्यामध्ये दोघं जण नाहीत, निशांत आणि प्रवीण. निशांत, प्रवीण, मी, राधा जालेकर म्हणा, सारिका, हे आमचं एक वेगळंच वेगळंच सर्कल होतं. ज्यावेळेस मी सुरुवातीला आम्ही शाळेत जायचो ना, हो ना, सांगतो ना, सांगतो सांगतो.
अभ्यास.
सुरुवातीला आम्ही शाळेत जायचो, आमची आणि खंडगावकर फॅमिलीची अटॅचमेंट थोडी वेगळी होती. आम्ही एकत्र पूर्वी आमचे आई वडील ते एकत्र राहत होते. मी सकाळी निघाले शाळेतून, सारिकाला घेऊन मग शाळेत आम्ही जायचो. पहिली चौथीपर्यंत जवळपास, दुसरीला मग आमच्यामध्ये मिक्स झाली, राधा आली. राधा दुसरीला आली होती. मग राधा आल्यानंतर आमच्या संध्याकाळी रोज 1 ते 2 तास राधाच्या घरी आम्ही अभ्यास करायचो. ते 6 ते 7च्या दरम्यान राधाचे वडील यायचे. आम्ही थोडं बोलायला लागलो की मग आम्हाला म्हणायचे की तुम्ही बसा, अभ्यास करा. असे ही थोडीशी वेगळी अटॅचमेंट होती. सहावीला सातवीला आल्यानंतर आता नंतर मग कसं अभ्यासातच जास्त आमचं लक्ष, अभ्यास आणि खेळ. आम्ही ग्राउंडवर 24 तास असायचे. आम्ही जवळपास 10वीपर्यंत अभ्यास आणि खेळ याच्यात बाकीच्या गोष्टी आम्हाला काही इंटरेस्टच नव्हता. सकाळी उठलं, अभ्यास, 5 वाजता आम्ही पठाण सरच्या ट्युशनला जायचो. 5 वाजता जाता जाता की सुरेश कल्याण, सुरेश कानोले म्हणून आपला मित्र आहे, आज आला नाही, त्याला घेऊन जायचं. तिथून ट्युशन संपलं, शाळेत जायचं. संध्याकाळचा पूर्ण वेळ आमचा ग्राउंडमध्ये राहायचा. आमची ही जनता हायस्कूलनं आम्हाला एवढं मोठं बनवलेलं आहे. मला तर वाटते आमच्या जनता हायस्कूल सारखी शाळा अख्ख्या नांदेड जिल्ह्यात त्या काळात नव्हती. आता माहिती नाही. आमच्यासारखा स्टाफ, शिकवणारा स्टाफ ना एवढा चांगला होता की सगळ्या विषयाचे शिक्षक एकदम निष्णात शिक्षक होते आणि ते मेहनत घेत होते आमच्यासाठी पण. आता आमच्या पांचाळ सर आमच्यासाठी स्वतः घरी बोलून आम्हाला ट्युशन घ्यायचे. म्हणजे आम्हाला जे घडवलंय या जनता हायस्कूल शाळेनं घडवलंय. त्यातल्या त्यात आम्ही आमचं करिअर बरंच आम्ही खेळामध्ये पण गेलो. या शाळेमध्ये असताना मला एक गोष्ट आठवते, आम्ही बरबडा हे जे त्यावेळेस होतं, बरबडा, धर्माबाद, सगरोळी आणि नायगाव हे चार टीम होत्या खो खोच्या.
तर ह्या खो खोच्या टीम बरबडा आणि धर्माबादला कधीच हरवलं नव्हतं. पण ज्यावेळेस मी नववीमध्ये होतो, मला आठवते, आम्ही त्यांना हरवलं, बरबडालाही हरवलं आणि सगुळीलाही हरवलं. फक्त सगुळीला आम्ही एका ह्याच्यानं हरलो, सगुळीला आम्ही जे हरलो नाही. तर त्यावेळेस मी एकटा जवळपास जे 9 मिनिट असतात आमचे, पहिल्या अर्ध्या मिनिटात दोन खेळाडू आउट केले त्यांनी, मी एकटा 6 तास 6 मिनिट पळालो होतो. त्यामुळं ह्या खेळण्यामुळं सगळं शारीरिक, एकतर शारीरिक आम्हाला सुदृढता आली, त्याच्यातून अभ्यास करण्याची सवय लागली. आता हे एवढे वर्ष असे एवढे झपाट्याने निघून गेले, आजही आपण लहानच आहोत असं वाटतं. म्हणजे असं वाटत नाही की आपण मोठे झालो. घरी गेल्यानंतर आपलं ते जे पूर्वीचं होतं ते चालूच राहतं. तर एवढे बोलून मी माझा परिचय, माझ्या आता दोन मुली आहेत. हा, फॅमिली हिस्ट्री आणि
शालेय राजेशजी, डॉक्टर साहेब, शालेय आणि वैवाहिक जीवनातला काहीतरी प्रसंग सांगा.
हा, वैवाहिक जीवनाचं काय, आम्हाला मुली बघायचा प्रसंगच आला नाही, कारण मामाची मुलगी ऑलरेडी तयार होती. त्यामुळं मी तिकडे असतानाच माझी इकडे सोयरीक झाली. मी फायनलला असताना आमचं लग्न झालं. आता दोन मला मुली आहेत, एक 12वी आता झाली तिची आणि एक 8वीला आहे. आणि आमचं सगळं सध्या तरी व्यवस्थित चाललेलं आहे. Thank you.
पुढेही व्यवस्थितच राहील.